Vision news, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या शिवसेना भाजप घटक पक्ष महायुतीचा मनोमिलन मेळावा एक्सप्रेस इन हॉटेल इथे संपन्न झालाय. युतीचे अधिकृत उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पालकमंत्री गिरीश महाजन, माजी मंत्री बबनराव घोलप, राज्यमंत्री दादा भुसे, आमदार सुनील कदम, आमदार अनिल कदम, राजाभाऊ वाजे, बाळासाहेब सानप, देवयानी फरांदे, सीमा हिरे, महापौर रंजना भानसी, उपमहापौर प्रथमेश गीते, शिवसेना संपर्क प्रमुख भाऊ चौधरी, शिवसेना जिल्हा प्रमुख विजय करंजकर, मनपा विरोधी पक्षनेते अजय बोरस्ते, महानगर प्रमुख सचिन मराठे, महेश बिडवे, भाजपचे लक्ष्मण सावजी, सुनील बागुल आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी हेमंत गोडसे यांना विजयी करण्यासाठी सर्वांना एक दिलाने काम करावं असा आशावाद व्यक्त केलाय.
सर्वांच्याच कृपाआशीर्वादानं आपल्याला जी काही संधी या ठिकाणी मिळाली, तर मागच्या लोकसभेला जवळजवळ एक लाख सत्याऐंशी हजार तीनशे त्रेपन्न मतांनी आपला विजय झाला. लोकांनी भाजप शिवसेनेचा उमेदवार म्हणून आपल्याला जी काही जबाबदारी दिली, तर त्यामध्ये आपण जितका मोठा विजय होता तितकी मोठी जबाबदारी या भावनेने कामाला लागलो. आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मतांचा जोगवा मागण्यासाठी मतदारांकडे जायचंय आणि म्हणून मतदार देखील उमेदवार आणि पक्ष याची तुलना करून कोण उजवा कोण डावा आणि त्याचा निर्धार करून मतदान करत असतात. भाऊ, मी नियोजनावरती थोडं कमी बोलेल, परंतु आपण जे काही काम केलं, कारण आपणच सर्वजण त्या ठिकाणी लोकांपर्यंत ते काम पोहोचवणार आहात आणि म्हणून आपण जी काही कामं या ठिकाणी केली त्याचं काही प्रमाणामध्ये सेनेमधला जो काही वैचारिक दुरावा होता तो देखील जनतेसाठीच होता. म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल किंवा हमीभाव असेल, पीक विमा योजना असेल, जे काही विषय असतील, आणि म्हणून आपली जी युती झाली ही जनतेच्या हितार्थच झालेली, जनतेची इच्छा होती म्हणून आपली युती झाली आणि म्हणून सर्वांचीच आपलं राज्य शासनाचं जे राज्य शासनाचं सरकार असेल किंवा केंद्रामध्ये मोदी साहेबांचं असेल, मोदी साहेबांनी देखील एक वेगळा ठसा त्या ठिकाणी उमटवलेला आहे की आघाडी सरकारने गेले पन्नास वर्ष जी काय एक कामं केली नाही ते पाच वर्षामध्ये आपल्या मोदी साहेबांनी त्या ठिकाणी केली. आपल्या देशाचा सन्मान इतर देशांपेक्षा उंचावलेला आहे. त्यानंतर जो काही पुलवामा या ठिकाणी हल्ला झाला त्यामध्ये चाळीस जवान शहीद झाले, तर आपण चारशे अतिरेकी त्यांचे ठार केले आणि म्हणून सर्वसामान्यांची भावना झालेली की आपण या देशाला जर कोणी सुरक्षित ठेवू शकतं तर हे मोदी सरकारच ठेवू शकतं. आणि म्हणून मला असं वाटतं का सर्वांची त्या ठिकाणी भावना झालेली, फक्त आपल्याला इनकॅश करायचंय आणि हा जर आपण प्रचार प्रसार जर आपण केला तर निश्चितच आम्हाला असं वाटतं का आपल्याला यश त्या ठिकाणी मिळेल. जसं आपण आणि त्यामध्ये महाराष्ट्रातील आपल्या नाशिकची निवडणूक ही एकोणतीस एप्रिल रोजी होणार आहे आणि त्याच्याच नियोजनार्थ आज या ठिकाणी या बैठकीसाठी उपस्थित
मूर्तिमंत उदाहरण आहे. मी मगाशीपासून क्लिप बघत होतो. आनंद गीतेंचं भाषण मी ऐकलं. त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये जेवढे खासदार आहेत त्याच्यापैकी हा एकमेव असा माणूस आहे की जास्त वेळा आमच्याकडे येऊन काम करून घेतो, सातत्यानं फिरत असतो, असं त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं. केंद्रीय मंत्र्यांना एखाद्या खासदाराला कॅम्पॅरिझन करून एवढ्या खासदारांमध्ये त्याचं नाव घ्यावं हा त्याचा बहुमान आहे आणि तो बहुमान आमच्या खासदाराचा असेल तर आम्हाला सुद्धा प्रामाणिकपणे त्याला पुढे नेलं पाहिजे, ही आपली जबाबदारी.
आदरणीय गिरीशजी महाजन साहेबांवर दिलेली आहे. आठच्या आठ लोकसभा मतदारसंघांमध्ये शिवसेना भाजपाचे उमेदवार प्रचंड मतांनी निवडून येतील हा विश्वास मी तुम्हाला या बैठकीच्या निमित्ताने देऊ इच्छितो. मला वाटतं की निश्चितपणे साहेब आपण ही बैठक झाली की शिवसेना भाजपाचे प्रमुख पदाधिकारी आपण बसू आणि एक नियोजन समिती त्या माध्यमातून तयार करू. जसं आदरणीय घोलप साहेबांनी सांगितलेलं आहे की विधानसभा क्षेत्र वाईज जबाबदारी आपण त्या ठिकाणी निश्चित करू आणि येणाऱ्या कालावधीमध्ये मला वाटतं की तुम्हाला मार्गदर्शन केलं पाहिजे एवढं तर काही आवश्यकता नाही. अनेक उन्हाळे पावसाळे राजकारणाचे आपण सर्वांनी त्या ठिकाणी पाहिलेले आहेत. निवडणुका अनेक आपण सामोरं गेलेलो आहोत, निवडणुका आपण लढलेलो आहोत आणि म्हणून खूप मार्गदर्शन करण्याची आवश्यकता नाही. फक्त मी आपल्याला विनंती करणार आहे की आपणही जेव्हा उमेदवार असतो तर मग त्याने मला फोन केला नाही, त्याने मला काही सांगितलं नाही आणि मग कार्यालयात मला निरोप आला नाही, या गोष्टीची वाट न पाहता आम्ही सर्वजण उमेदवार आहोत. या देशाचं कणखर नेतृत्व परत एकदा माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या हातामध्ये आम्हाला द्यायचं आहे. नरेंद्र मोदी साहेब उमेद संपन्न होते आहे. समोरची उपस्थिती आणि मंचावरची उपस्थिती पाहिल्यानंतर गोडसे साहेब तुम्हाला चिंता करण्याचं काही कारण नाही. मला वाटतं की विषयांचं रिपिटेशन मी करणार नाही, परंतु या लोकसभा मतदारसंघामध्ये जी काही शिवसेना भाजपा आणि आरपीआयची शक्ती आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काही आपण कामकाज करतो ते सर्व बघितल्याच्या नंतर मला वाटतं की काही लाखांच्या फरकाने.
मला आठवतंय दुसऱ्या तिसऱ्या दिवशी धुळ्याची सभा होती. मग ज्या दिवशी घटना झाली त्याचा एक दिवस आड गेला, दुसऱ्या दिवशी आम्ही तयारीच करत होतो. मला वाटलं सभा होणारच नाही. मी म्हटलं एवढी घटना झाली, बेचाळीस लोक गेलेत, दुसऱ्या दिवशी परत चार लोक गेलेत, आपले ऑफिसर गेलेत. मला वाटलं होणारच नाही. आणि म्हणून मी रात्री बारा एक वाजता मी ते धुळ्यामध्ये स्टेजवर वरून पाहतो, म्हटलं एवढ्या खुर्च्या टाकतोय, सगळं करतोय. मी आमच्या भामरे साहेबांना म्हटलं, भामरे साहेब म्हटलं मला काही वाटत नाही बा सभा होईल म्हणून, एवढी मोठी दुर्घटना झाल्यावर सभा होईल कशी काय आणि लोक आपल्यालाही नाव ठेवतील. मी पीएमओ ऑफिसशी सारखाच बारा एक वाजेपर्यंत बोले साहब अभी सुबह देखेंगे, लेकिन अभी तक हमको कोई मैसेज नहीं है, सभा होगी ऐसे लग रहा है, <clears throat> हम नहीं भी हो हम आपको सुबह बोलेंगे. सकाळी सकाळी साडेतीन चारला मला मेसेज आला, फोनची घंटी वाजली, सभा होगी, साहब ने बोल दिया.
यावेळी शिवसेना भाजपचे महानगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत सदस्यांसह युतीचे पदाधिकारी उपस्थित होते. VISION NEWS साठी दीपक कुलकर्णी, नाशिक.